उत्तमनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिवणेतील सरस्वती नगर येथे मित्र पबजी खेळताना एका तरुणाच्या पायाला गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. विशेष म्हणजे या घटनेनंतर जबाबदारी झटकण्यासाठी मित्रांनी अल्पवयीन मित्रावर खोटा आरोप टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र हा बनाव पोलिसांसमोर टिकू शकला नाही. जखमी तरुणाचं नाव संकेत मोहिते असं आहे. त्याच्या उजव्या पायाच्या नडगीवर सोमवारी रात्री सव्वा एकच्या सुमारास गोळी लागली होती. त्याला डेक्कनच्या सह्याद्री रुग्णालयात दाखल केलंय. ही माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अतुल क्षीरसागर यांच्या पथकानं रुग्णालयात धाव घेऊन चौकशी केली. यावेळी संकेत मोहितेनं अल्पवयीन मित्र पिस्तूल दाखवताना गोळी चुकून लागल्याचा बनाव केला. तपासात हा आरोप खोटा असल्याचं निष्पन्न झालं. संकेत मोहिते, जाफर शेख, पार्श्वनाथ चाकोते, वैभव धावडे आणि सागर कोठारी हे पाच मित्र जाफर शेख यांच्या घरी पबजी गेम खेळत होते. यावेळी सागर कोठारी आपले पिस्तूल इतरांना दाखवताना लोड अनलोड करत होता. पिस्तूल अडकल्यानं पार्श्वनाथ चाकोतेनं ते हाताळले आणि त्यातून अचानक गोळी सुटली. ही गोळी संकेतच्या पायावर लागली. घटनेनंतर घाबरलेल्या मित्रांनी रुग्णालयात दाखल केल्यानंतर पोलिसांना चुकीची माहिती दिली. गोळी कशी लागली याचं खोटं कारण सांगितलं. या प्रकरणात पाचही जणांवर गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल क्षीरसागर करत आहेत.